नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी प्राध्यापक विनोद सुर्वे. मित्रो, शब्दांच्या जातीमध्ये विशेषण हे नेहमीसाठी आपण बोलण्यामध्ये सुद्धा वापरत असतो. मग विशेषण नेमकं काय आहे? जेव्हा आपल्याला वाक्य येतात त्यावेळेस मात्र वाक्याच्या संदर्भात आपण गोंधळात पडतो. आपण त्या ठिकाणी विचार करायला लागतो आणि नेमकं शोधायला लागतो की विशेषण नेमकं काय आहे. आणि बोलता बोलता तर प्रत्येक वेळेस आपण प्रत्येकाची स्तुती करत असताना विशेषण वापरत असतो. मग विशेषण वाक्यामधलं आणि बोलण्यामधलं याच्यामध्ये काय फरक आहे, मग ओळखायचं कसं? ते ओळखण्यासाठी मित्र तुम्हाला व्हिडिओ हा पाहावे ला पाहावा लागेल आणि पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की खरोखर शब्दांच्या जातीमध्ये असलेलं विशेषण हे कसं महत्वाचं आहे. या ठिकाणी आपण जर विशेषण बघायला लागलो तर विशेषण पाहत असताना या ठिकाणी विशेषण हे कशाच्या संदर्भात येतं, तर शब्दांचे जात जी नाम आहे त्या नामाच्या संदर्भात नेहमी विशेषण येत असतं. कारण वाक्यात नाम असेल तर विशेषण आहे आणि नाम वाक्यामध्ये नाम नसेल तर विशेषण येणार नाही, हे स्पष्ट आहे, हे लक्षात ठेवा. काळ्या दाग दगडावरची एखादी पांढरी रेघ असावी तशा प्रकारे विशेषण आहे. जर वाक्यामध्ये नाम असेल, नाम असेल तरच विशेषण असेल. काय असेल? विशेषण असेल. यालाच विशेष विशेष्य असं म्हटलं जातं. म्हणून या ठिकाणी आपण विशेष्य म्हणजे काय, तर विशेष्य म्हणजे नाम आणि विशेष म्हणजेच काय, विशेषण होय. लक्षात घ्या, या ठिकाणी असे काही शब्द येतात ज्या शब्दामुळे आपली अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून विशेष्य आणि विशेष, विशेष म्हणजेच विशेषण. परंतु विशेषण कशाचं, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा व नामाची व्याप्ती मर्यादित करणारा अविकारी शब्द की विकारी शब्द हे पण लक्षात असलं पाहिजे. कारण तो बदलणारा असेल तर तो विकारी होईल आणि तो बदलत नसेल तर अविकारी होईल. म्हणजेच या ठिकाणी विशेषण हे बदलणार आहे, म्हणजेच विकारी शब्द. म्हणजेच कोणता शब्द? विकारी शब्द. मग या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया. जसं की मित्र एक उदाहरण आपण जर घेतलं, जसं मी असं म्हणत असेल की आपल्याला समजा पेन घ्यायचा आहे आणि पेन खरेदी करत असताना तुम्ही एखाद्या दुकानामध्ये गेलेत, दुकानामध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही पेन म्हटलं तर तुम्हाला पूर्णच्या पूर्ण दुकानदार पेनाचा भाग दाखवेल, परंतु पेन कोणता तुम्हाला लागतो, तर आपण ज्या या ठिकाणी व्यापकतेनं पेन मागितला तो पेन घेत असताना तुम्ही फक्त म्हटलं की मला बॉल पेन पाहिजे. कोणता पेन पाहिजे? बॉल पेन पाहिजे. तर बाकीचे सगळे पेन बाजूला जातील आणि तुमच्या समोर फक्त हा बॉक्स येईल बॉल पेनचा. त्या बॉल पेन मध्ये तुम्ही जर एखाद्या कंपनीची निवड केली, फाईन ग्रीपचा पाहिजे, सेलोचा पाहिजे, आणखी कुठला पाहिजे, तर त्यामध्ये तुम्हाला जर सेलोचा पाहिजे असेल तर या ठिकाणी लक्षात घ्या, सेलोचा पेन घेत असताना सेलोचाच पेन तुम्ही पाहणार, बाकीचे पेन बाजूला घेणार. मला काय सांगायचंय तुम्हाला, नामाची व्याप्ती मर्यादित कशी केली जाते त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगितल्या चालू आहे. पेन पाहिजे पण पेन बॉल पेन पाहिजे, बाकीचे पेन बाजूला आहे, फाउंटन पेन वेगळा आहे, शाईचा पेन वेगळा आहे, मार्कर वेगळा आहे, परमनंट मार्कर वेगळा आहे, व्हाईट बोर्डचा मार्कर वेगळा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण जे पेन घेतो त्या पेनामध्ये फक्त बाकीचे पेन बाजूला सारले आणि बॉल पेन पर्यंत गेलो, बॉल पेन पासून आपण सेलो पेन पर्यंत चाललो आणि सेलो पेन पर्यंत गेल्याच्या नंतर या ठिकाणी मात्र मित्र हो आपण बघतोय की आपल्याला त्यामध्ये सेलो पेन मधला या ठिकाणी काळा पाहिजे की निळा पाहिजे. जर तुम्ही इथं म्हटलं असेल की मला निळा पेन पाहिजे तर त्यामधले बाकीच्या कलरचे जे पेन आहेत ते सुद्धा बाजूला जातील. म्हणजेच या ठिकाणी आपण येऊया त्या नामाची व्याप्ती मर्यादित करण्यावर. म्हणजेच इथं काय म्हटलं जातं, विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला म्हणजेच विकारी शब्दाला आपण या ठिकाणी म्हणतो विशेषण. कारण आता या ठिकाणी मला सांगा, पेन हा शब्द घेतला पण पेन कसा आहे, निळा आहे. कसा आहे, निळा आहे. आता निळा हा शब्द बदलणारा आहे की नाही, आहे. लिंग वचन विभक्तीनुसार बदलणार आहे. निळा पेन आहे, या ठिकाणी जर पेनाचं लिंग बदललं, पे, पेनाचं लिंग बदललं तर लगेच या ठिकाणी पेनच्या जागी आपण जर दुसरा भाग घेतला, जसं असं आपण म्हणूया निळं आकाश. आता हे काय, त्याचं लिंग जर सांगायला गेलो तर आकाश म्हणजे आभाळ ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं, म्हणून त्याचं निळे असा शब्द प्रयोग येतो. कसा येतो शब्दप्रयोग, निळा येतो. परंतु इथं मी जर म्हणलं असेल रंग, रंग जर म्हटला तर या ठिकाणी लगेच निळा हा शब्द होतो. काय होतो, निळा असा शब्द होतो. पण मी असं म्हणत असेल की निळी साडी, साडी जर म्हटलं मी या ठिकाणी तर मित्र हो बघा, आकाश हे आहे नपुंसकलिंगी, कोणता आहे नपुंसकलिंगी, रंग काय आहे पुल्लिंगी आणि साडी काय आहे स्त्रीलिंगी. म्हणजेच या ठिकाणी निळा, निळे, निळा आणि निळी या पद्धतीनं जो बदल होतो त्यालाच आपण या ठिकाणी विकारी असं म्हणतो. काय म्हणतो, विकारी असं म्हणतो. म्हणून विशेषणाची व्याख्या करताना नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दालाच या ठिकाणी आपण विशेषण असं म्हणतो. म्हणून आपल्याला विशेषणाचे संपूर्ण प्रकार बघायचे आणि त्या प्रकारानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्रामुख्यानं त्यांचे प्रकार पडणारे कोणते आहेत तर ते प्रामुख्यानं पडणारे प्रकार या ठिकाणी गुणविशेषण असेल, संख्या विशेषण असेल, त्यासोबतच आपण पाहतोय की त्याचे इतर पडणारे जे प्रकार आहेत ते प्रकार सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. आणि तो अभ्यास करण्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. मित्र, सबस्क्राईब करा, लाईक करा, निश्चितपणे आपण त्या प्रकाराकडे वळूया.